नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी सेवा करत असताना आपण नेमक्या कोणत्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवायला हव्यात हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, स्वामी समर्थांची नियमित आपण सेवा करत असतो, पण काही अशा गोष्टी असतात की ज्या गोष्टी आपण चुका करत असतो, ज्या गोष्टींमुळे, तर या चुका कोणत्या आहेत आणि यामुळे काय होतं, तर यामुळे आपण जे पूजा करतोय, पारायण करतोय याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण या आपल्याकडून चुका तर होत नाहीत ना, हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या चुका कोणत्या आहेत किंवा कोणत्या गोष्टी आपण आवर्जून लक्ष द्यायला हव्यात हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल बटनही प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं ना तरी एक प्रकारे मनामध्ये विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे आणि स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नित्यनियमाने सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. मैत्रिणींनो, अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक आपले भाविक भक्त आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल ना तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या गोष्टी आचरणात आपण जर आणल्या ना तर स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभ फल अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळू शकते. तर यासाठी काय करायचं आहे बघा. अनेकदा आपण काय करतो, नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असलो तरी त्याचे फळ मिळेल की नाही याबाबत आपल्या मनामध्ये शंका निर्माण होत असते. गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असं वाटू लागतं आणि अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या ना की मग नकारात्मकता निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो. आपण जे करतो ना ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावं असं सांगितलं जातं. तसंच आपल्याकडून काही चूक होत नाही ना याबाबत आपण चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी. मैत्रिणींनो, म्हणजे नेमकं काय करायचं ते पाहूयात. स्वामी सेवा करत असाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. म्हणजे स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ आपण ठरवून घ्यायची. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची जेव्हा वेळ असते त्यावेळेला आपण ती वेळ आपण ठरवायची आणि त्याच वेळेला दररोज नित्यनियमाने स्वामी सेवा करायची. आता एकदा वेळेचा मनात संकल्प केला ना की काही झालं तरी ती वेळ आपण चुकवायची नाही. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवायचा, देवासमोर दिवा लावायचा, स्वामींना दिवा अर्पण करायचा, त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवायची आणि शक्य असेल तर गोडाचं काही नैवेद्य म्हणून ठेवायचं. अगदी दूध किंवा साखर ठेवली तरीही स्वामी महाराजांना आपल्या चालून जाते. त्यामुळं तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका न आणता दूध किंवा साखर ही सुद्धा गोष्ट तुम्ही स्वामी महाराजांना नित्यनियमाने नैवेद्यामध्ये ठेवायची किंवा जे काही तुम्ही जेवणार आहात तो सुद्धा नैवेद्य नित्यनियमाने तुम्ही स्वामी महाराजांना दाखवला तरीही काही हरकत नाही. यानंतर तुम्हाला स्वामींची मानसपूजा करायची आहे. तसंच स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. यामध्ये 21 अध्याय असतात, तर दररोज 3 अध्यायाचं पठण केलं तर 7 दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण होऊ शकतं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणाला सुरुवात करायची. आता यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा बघा. तसंच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. एकापेक्षा अधिक माळ जप केल्यास उत्तम, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करायचं. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा आपण सुरू ठेवायची. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, यामध्ये खंड पडू नये. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेमध्ये जर खंड पडला तर स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना करायची. तसंच पुन्हा संकल्प करायचा आणि सेवा सुरू करायची. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवायचा. ही सेवा करताना निशंक मनाने करायची, कोणताही किंतु मनामध्ये ठेवायचा नाही. आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की स्वामींचा तारक मंत्र ही एक सिद्ध उपासना आहे बघा. आता प्रत्येक स्वामी सेवेकराला माहीतच असेल की हा तारक मंत्र म्हणजे नेमकं काय. थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगते आणि स्वामी सेवा करत असताना तारक मंत्राचा कशा प्रकारे उपयोग करून घ्यायचा हे सुद्धा सांगते. आता स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणजे ह्या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे ना, जो चिंतेने ग्रासलेला आहे, यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. स्वामींनी आपल्याला ही अनमोल भेट दिलेली आहे, ती म्हणजे तारक मंत्र देऊन. माहिती आहे का तुम्हाला मैत्रिणींनो, तारक मंत्रामध्ये इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही आणि मी आपण कोणीच विचारही करू शकत नाही. शेवटही मी स्वामींची शक्ती अगम्य शक्ती हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात एक मानसिक बळ येतं ते. आणि हो, जर हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला ना तर खूपच बळ शक्ती अंगात संचारते. हा माझा आणि आपल्यापैकी बऱ्याच स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रामध्ये एक कडवं आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या वचनावर स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहजच मिळवाल. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र म्हणा किंवा नातेवाईक म्हणतील की असे म्हणतील की तू काय करतो की तुझी एवढी प्रगती एकदम झपाट्याने होते. ती तेव्हा मनातल्या मनात स्वतःलाच बोलायचं की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत. या जगाचा जो एकाचा मालक आहे, या जगात झाडांची पानंसुद्धा जो हलवतो आणि सर्वांचं जो रक्षण करतो, असे माझे स्वामी महाराज माझ्या मागे आहेत आणि राहणारच. तरी पण एक परत विनंती करते की सर्वजणांनी हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. हा म्हणत असताना छोटासा उपायसुद्धा सांगते. हा म्हणत असताना एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, अगरबत्ती लावायची आणि त्याची राख त्या वाटीमध्ये पडेल अशा प्रकारे आपण ठेवायची आणि मंत्र झाल्यावर घरातल्या सर्वांनी ते तीर्थ म्हणून घ्यायचं. आणि बघा, हा अनुभव स्वतःच अनुभवून स्वामी सेवेत आपल्या पाठीशी असतात स्वामी, सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात आणलं पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत. ते म्हणतात ना, भगवंताला माझ्या आपल्या स्वामींना बघायला तशी दृष्टी असावी लागते. म्हणूनच मैत्रिणींनो, स्वामींची नित्यसेवा करत असताना आपण मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाहीये की हे होईल की नाही, ते होईल की नाही. स्वामी महाराज प्रत्येक भक्तांची प्रत्येक इच्छा कधी ना कधी नक्कीच पूर्ण करतात. फक्त वेळ आल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. म्हणून आपण आपली सेवा ही नित्यसेवा चालूच ठेवायची, तरच आपल्याला स्वामी आपल्या सेवेचे शुभ फळ नक्कीच देतात. मैत्रिणींनो, ह्या स्वामी समर्थांचा तारक मंत्र दररोज नित्यनियमाने पठण करून जर याचं तीर्थ आपण आणि आपल्या घरातील व्यक्तींनी घेतलं तर तुम्हाला लवकरात लवकर स्वामी सेवेचे शुभफळ मिळण्याचे संकेत मिळतील. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.